इयत्ता दहावी विषय मराठी येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये कशा प्रकारे चांगल्यात चांगले मार्क्स मिळवायचे आहेत हे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आपला विषय मराठीचे मित्रांनो 21 set, practice paper, practice paper solution, PYQ, PYQ solution, टार्गेटचे digest मित्रांनो सर्व जे मित्रांनो स्टडी मटेरियल आहे ते मित्रांनो फ्री ऑफ कॉस्ट मी टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून दिलेलं आहे. ते जर तुम्ही मित्रांनो आतापर्यंत डाउनलोड केलं नसेल तर मित्रांनो टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, क्लिक करून मित्रांनो तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि मित्रांनो सर्व जे स्टडी मटेरियल आहे ते मित्रांनो तुम्ही फ्रीमध्ये डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला मी सांगणार तुम्ही कशा प्रकारे 5 ते 6 तास अभ्यास करून मित्रांनो पूर्ण मराठी विषय कव्हर करू शकता आणि कशा प्रकारे मित्रांनो तुम्ही चांगल्यात चांगले मार्क्स स्कोर करू शकता. चला तर मित्रांनो थोडंसं टाइम वेस्ट न करता डायरेक्टली आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो आपल्याकडे एवढा जास्त टायमिंग शिल्लक नाही की तुम्ही प्रत्येक विभागासाठी भरपूर टाइम देऊ शकता किंवा टेक्स्टबुक रिडिंग करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो आपला जो पहिला विभाग असतो मित्रांनो गद्य आणि पद्य विभाग, त्यामध्ये तुम्हाला मी सांगतो स्क्रीनवरती दाखवत आहे जे कृतीचे क्वेश्चन्स असतात त्याला तुम्हाला कशा प्रकारे टॅकल करायचं. तुम्हाला काय करायचं, सिम्पली आपल्या 21 सेटमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला जे प्रत्येक चॅप्टरच्या खाली जे मित्रांनो कृतीचे क्वेश्चन्स आहेत ते मित्रांनो तुम्हाला एकदा सॉल्व्ह करायचे, एकदा रीड करायचे किंवा मित्रांनो एकदा ओव्हरव्ह्यू करायचं. तुम्हाला मी सांगतो मित्रांनो तुम्ही यासाठी जास्त जास्त टायमिंग देत बसू नका. मित्रांनो याला 1 तास जरी दिला तर मित्रांनो इनफ आहे. जर मित्रांनो तुमच्याकडे जर टायमिंग कमी असेल तर मित्रांनो हे जे टॉपिक आहे ते मित्रांनो स्किप केले तरी चालतील. आता मित्रांनो जाऊयात आपल्या नेक्स्ट टॉपिककडे. मित्रांनो आपला जो नेक्स्ट टॉपिक आहे तो मित्रांनो आहे स्थूल वाचनाचा टॉपिक, जो मित्रांनो एकूण 6 मार्कासाठी मित्रांनो आपल्या पेपरमध्ये विचारला जातो. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो ह्यासाठी मित्रांनो टेक्स्टबुक रिडिंग खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला मित्रांनो एकदा पुस्तकामधील सर्व जे घटक आहेत मित्रांनो स्थूल वाचनाचे ते एकदा एकदा मित्रांनो रीड करायचे आणि प्लस मित्रांनो जे एक्सरसाइजमधील क्वेश्चन्स आहेत ते मित्रांनो तुम्हाला एकदा सॉल्व्ह करायचे. मित्रांनो तुम्हाला ह्या घटकासाठी मित्रांनो 1 तास वेळ द्यायचा आहे, कारण मित्रांनो आपल्याकडे जास्त टायमिंग शिल्लक नाही आहे. तुम्ही मित्रांनो 1 तासामध्ये पूर्ण स्थूल वाचनाचा विभाग मित्रांनो कव्हर करू शकता. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे आपला जो मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक मित्रांनो स्वमत आणि मित्रांनो रसग्रहणचे जे क्वेश्चन्स असतात. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो स्वमतचे क्वेश्चन्स आपल्या मित्रांनो पेपरमध्ये एकूण 6 मार्कासाठी विचारले जातात. दोन जे मित्रांनो पठित मित्रांनो गद्य असतात म्हणजे मित्रांनो जे पाठ्यपुस्तकाचे जे उतारे असतात त्याच्या खाली मित्रांनो 3-3 मार्काचे 2 स्वमतचे क्वेश्चन असतात. मित्रांनो ते टॅकल करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो टार्गेटची मित्रांनो एक डायजेस्ट अवेलेबल आहे. मित्रांनो ते ओपन करायचे, त्यातून मित्रांनो जे स्वमतचे भरपूर क्वेश्चन दिलेले आहेत ते एकदा रीड करायचे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला आयडिया येईल तुम्हाला कशा प्रकारे स्वमतचे मित्रांनो आन्सर लिहिले जातात, जेणेकरून मित्रांनो तुम्ही स्वमतचे क्वेश्चन तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो जे आपले रसग्रहणचे क्वेश्चन्स आहेत तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे, सरळ अर्थ मित्रांनो काव्य सौंदर्य आणि मित्रांनो रसग्रहण वगैरेचे क्वेश्चन आहेत मित्रांनो 12 मार्क्ससाठी विचारले जातात. हे 12 मार्क तुम्हाला कशा प्रकारे मित्रांनो कव्हर करायचे तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, तुम्हाला मित्रांनो पहिले तर मित्रांनो तुम्हाला कविता चांगल्या प्रकारे रीड करायची आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जायचे आपल्या टार्गेटच्या मित्रांनो बुकमध्ये. टार्गेटच्या बुकमध्ये मित्रांनो तुम्हाला अशा मित्रांनो चांगल्या प्रकारे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, ते मित्रांनो तुम्ही रीड करून मित्रांनो तुम्ही इझिली मित्रांनो ह्या 2 क्वेश्चनमध्ये थोडं चांगले मार्क्स स्कोर करू शकता. मित्रांनो ह्यासाठी तुम्हाला मित्रांनो भरपूर वेळ द्यायचा आहे. माझा समज मित्रांनो तुम्हाला 2 तास तरी कमीत कमी द्यावेच लागतील, कारण मित्रांनो इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, मित्रांनो ह्या प्रिपरेशन करण्याची गरज आहे. आता मला तुम्हाला मी सांगतो आपला जो व्याकरणाचा टॉपिक आहे आणि मित्रांनो जो आपला रायटिंग स्किलचा टॉपिक आहे म्हणजे मित्रांनो आपला उपयोजित लेखनाचा विभाग आहे त्याला तुम्हाला कशा प्रकारे मार्क्स स्कोर करायचे. तुम्हाला मी सांगतो 16 प्लस मित्रांनो 24 एकूण 40 मार्क्स म्हणजे जवळपास मित्रांनो पेपरच्या निम्मे मार्क्स हे 2 टॉपिकच कव्हर करतात मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो ह्याकडे तुम्हाला जास्त फोकस करायचं. तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो संपूर्ण मराठी व्याकरणाचा व्हिडिओ तुम्हाला मी स्क्रीनवरती जो मित्रांनो थंबनेल दाखवत आहे असं मित्रांनो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो मित्रांनो 20 मिनिटाचा व्हिडिओ पाहायचा आहे. खूप मित्रांनो चांगल्या प्रकारे मित्रांनो मी व्याकरणाचे टॉपिक्स एक्सप्लेन केलेले आहेत, ते मित्रांनो व्हिडिओ पाहिला तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो सर्व टॉपिक्स तुम्हाला मित्रांनो कव्हर होतील. आणि प्लस मित्रांनो रायटिंग स्किलचा म्हणजे मित्रांनो उपयोजित लेखनाचा सुद्धा मित्रांनो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहे, त्याची सुद्धा मित्रांनो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करा. मित्रांनो दोन व्हिडिओ पहा, 20-20 मिनिटाचे मित्रांनो दोन व्हिडिओ आहेत, एकूण 40 मिनिटांमध्ये मित्रांनो तुमच्या सर्व टॉपिकचे मित्रांनो कव्हर होतील. आणि मित्रांनो फक्त राहतो मित्रांनो पॉईंट तो म्हणजे मित्रांनो आपला प्रॅक्टिसचा पॉईंट. मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे प्रॅक्टिससाठी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रॅक्टिस पेपर्स मित्रांनो अवेलेबल आहेत. प्लस मित्रांनो तुम्हाला मी सांगतो बोर्डचे PYQ with solution available आहेत. त्या दोन PDF मधून मित्रांनो तुम्ही ह्या क्वेश्चनची प्रॅक्टिस इझिली करू शकता आणि मित्रांनो ह्या दोन टॉपिकमध्ये इझिली मार्क्स स्कोर करू शकता. तर I hope की मित्रांनो मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्व काही समजलं असेल. आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो तुम्हाला कशा प्रकारे सिक्वेन्सने प्रिफरन्स द्यायचा आहे मित्रांनो तुमच्या प्रिपरेशनसाठी. तुम्हाला सांगतो मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, पहिल्यांदा मित्रांनो तुम्हाला व्याकरण आणि मित्रांनो उपयोजित लेखनाचे मित्रांनो तुम्ही सांगितले जी स्टेप आहे तुम्हाला व्हिडिओज पाहिजे प्रॅक्टिस करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे आपल्या स्थूल वाचनाच्या विभागाकडे. ज्यावेळी मित्रांनो तुमचा स्थूल वाचनाचा विभाग कंप्लीट होईल त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे स्वमत आणि मित्रांनो रसग्रहणच्या विभागाकडे आणि तुम्हाला लास्टला जायचं मित्रांनो तुमच्या गद्य आणि पद्य विभागाकडे. कारण मित्रांनो तुम्हाला मी सांगतो तुम्हाला माहीत नसतं तुम्हाला कोणता उतार येणार आहे, तुम्हाला कोणती कविता येणार आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला मी सांगतो तिथं जास्त तुमचा टाइम वेस्ट होऊ शकतो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला ह्या स्टेप्स फॉलो करा. हे प्रिपरेशनचे मित्रांनो जे प्रिफरन्स तुम्ही सांगितलेले आहेत ते तुम्हाला मित्रांनो फॉलो करायचे. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो तुम्ही अशा प्रकारे जर अभ्यास केला तर तुम्ही नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.